श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक बारा नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. बद्ध आणि मुक्त यातला फरक.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. बद्ध आणि मुक्त यातला फरक. बद्ध हे जगाचे असतात, मुक्त हे जगाचे नसून एका भगवंताचे असतात. संतांची चौकशी करताना त्याची उपासना कोणती, गुरु कोण हे पाहतात, त्याच्या आईबापांची नाही चौकशी करीत. संतांना देहाची आठवण नसते, ते आपला देहाभिमान मी पण भगवंताला देतात. परमात्म्यापेक्षा विषयाची गोडी ज्याला जास्त तो बद्ध. विषयाचे प्रेम कमी होणे म्हणजे मुक्त दशेच्या मार्गाला लागणे. मी भगवंताचा म्हटले की तिथे बद्धपणा संपला. आपण बद्ध आहोत हे तरी आपणच बद्ध आहोत अशी भावना करून घेतली आहे म्हणून. आपण मूळ तेच रूप स्वयंसिद्ध असताना सर्व इंद्रिये मिळून होणारा देह मी आहे असे म्हणतो आणि त्यामुळे देहाला जे सुखदुःख होते ते आपल्याला झाले असेही म्हणतो. आत्मा स्वतः त्यापासून अलिप्त असतो, परंतु आत्मा आणि देह वेगळा नाही असे आपण म्हणत असतो. म्हणून मी तोच देह आणि हा देह तोच आत्मा अशी आपली भावना दृढ झालेली असते. परंतु आपण बोलण्यात मात्र माझा हात दुखावला किंवा माझ्या पोटात दुखते असे म्हणतोच की नाही. म्हणजे प्रत्येक अवयव माझा म्हणणारा कुणीतरी वेगळा आहे हे खरे. आपल्याला ते बरोबर समजत नाही इतकेच. मीपणा हा आपल्यात इतका बांधलेला असतो. आपले मन विषयाच्या आनंदात रंगते म्हणून तिथे आपण आपलेपणाने वागतो. परंतु विषयच जिथे खोटे तिथे मनही रंगून ते नाहीसे झाले म्हणून आपल्याला दुःख हे होणारच. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो म्हणूनही सुखदुःख होते. म्हणूनच आपण त्या सर्वांपासून निराळे आहोत असे समजून वागावे. हे होण्यासाठी परमेश्वराची भक्ती करायला पाहिजे. भक्तीला जर काही आड येत असेल तर आपली देहबुद्धीच होय आणि ती गेल्याशिवाय खरी भक्ती होणारच नाही.
तरी आपण परमेश्वराचे आहोत असे समजून वागावे. जे जे होईल ते ते त्याची इच्छा म्हणून झाले असे समजून वागू लागलो म्हणजेच आपली देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल. याकरिता काही तप, याग वगैरे करावे लागत नाही. संसार सोडून वनातही जावे लागत नाही आणि विशेष आटाआटीही करावी लागत नाही. जे घडते ते मी केले हा मीपणा टाकून मी देवाचा आहे असे म्हणून आणि जे होईल त्यात आनंद मानून राहावे म्हणजे मीपणा सुटत जाईल. हे मी केले नाही, परमात्म्याच्या इच्छेने झाले असे मानले म्हणजे मीपणा राहिला कुठे? ज्याप्रमाणे मनाने मी देहाचा आहे अशी समजूत झाल्याने आपण देहरूप बनलो, त्याचप्रमाणे मनाने मी भगवंताचा आहे असे म्हणत गेल्याने आपण आपोआपच भगवत रूप बनून जाऊ. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
इथे महाराज आपल्याला खरा बद्ध आणि मुक्त यातला फरक अगदी छानपणे समजावून देत आहेत. बद्ध म्हणजे काय, तर जी व्यक्ती, जो मनुष्य आपल्या प्रपंचातल्या विषयात आसक्त होतो तो अर्थातच बद्ध असतो. पण या विषयांपासून जो मुक्त होतो आणि आपलं सर्वस्व आपल्या भगवंताला अर्पण करतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. आणि ही बद्धता तरी कशामुळे, तर आपण आपल्यातला जो मीपणा आहे त्याच्यामुळे ही बद्धता आपल्याला येते. आपण मनाने हेच म्हणत असतो की हे मी केलं, हे माझं आहे, हा मीपणा आपल्याला बद्ध करतो. पण जेव्हा आपली देहबुद्धी नाहीशी होते, आपण आपलं सर्वस्व आपल्या भगवंताच्या चरणी ठेवतो, जे काही होतं आहे ते माझ्या भगवंताच्या इच्छेने होत आहे आणि ते माझ्या सर्वंकष हिताचं आहे आणि त्यातच माझा खरा आनंद आणि समाधान दडलेलं आहे, हे आपण मनाने ज्यावेळी मानतो ना त्यावेळी आपण खऱ्या अर्थाने मुक्त होतो. आणि हे अर्थातच कशाने साध्य होईल, तर भगवंताची निष्कांचनपणे निष्ठेने ज्यावेळी आपण भक्ती करतो त्यावेळी. आणि त्यासाठी अर्थातच आपल्या गुरुने आपल्याला जे साधन दिलेलं आहे नामाचं, ते आपण अत्यंत चिकाटीने करणं, निष्ठा त्यात ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचवेळी आपण खऱ्या अर्थाने मुक्त होऊ शकतो, नाही का? तेव्हा अशी ही मुक्तता आपल्या गुरुने दिलेलं साधन करून आपल्या साऱ्यांनाच लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.